एका परिसरामध्ये एक उच्चभ्रू सोसायटी होती आणि त्या सोसायटीमध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. पण मात्र त्या घरामध्ये त्याची बायको असताना सुद्धा त्या ठिकाणचा जो नवरा आहे तो मोटरसायकलवर बसून त्याच्या घरामध्ये काही मुलींना, काही तरुणींना आणायचा आणि त्याच्या बायकोबरोबर गप्पा मारायला लावायचा. आता महिलेकडे महिला येतात, तरुणीकडे तरुणी येतात. अगदी त्या पद्धतीनं त्या महिलेकडे सुद्धा काही तरुण्या येत होत्या, तिला भेटत होत्या, म्हणून आजूबाजूच्या लोकांना काहीही संशय येत नव्हता. पण मात्र जेव्हा तो जो त्या महिलेचा नवरा आहे तो त्या ठिकाणी काही पुरुषांना सुद्धा घेऊन यायचा आणि घेऊन येत असताना ज्या त्याच्याकडे जे पुरुष आले त्यांच्या गाड्या त्याच्या घरापासून 1 किलोमीटर लांब लावायचा सांगायचा आणि पाठीमागं बसून त्या पुरुषाला जो कोणी असेल त्या व्यक्तीला घेऊन तो फ्लॅटमध्ये यायचा आणि फ्लॅटचा दरवाजा बंद करायचा आणि एका बेडरूममध्ये चालायचं. नको ते कृत्य, नको ते प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण आणि कुठं घडली ही घटना हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये घडलेली. छत्रपती संभाजीनगर शहरातील जे सातारा परिसर आहे नक्षत्रवाडी जवळचा, त्या ठिकाणी 18 फेब्रुवारी 2024 ला उपायुक्तांच्या कार्यालयामध्ये एक फोन आला आणि फोन आल्यानंतर या परिसरामध्ये एक प्रकरण चालू आहे, एक घटना घडत आहे अशी माहिती पोलीस उपायुक्तांना मिळाली. मग त्यांचं एक पथक तयार करण्यात आलं आणि त्या पथकामध्ये त्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत रणजित पाटील यांनी एक टीम तयार केली, एक पथक तयार केलं आणि त्या परिसरामध्ये पाठवलं. आणि त्या परिसरामध्ये पाठवल्यानंतर त्यांनी एक खबऱ्या तयार केलेला होता, एक व्यक्ती तयार केलेला होता आणि त्या व्यक्तीला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. नेमकं संपूर्ण प्रकरण काय हे पोलिसांना सुद्धा जाणून घ्यायचं होतं आणि त्या आरोपींना रंगेहात पकडायचं होतं. मग एका व्यक्तीला त्या ठिकाणी पाठवलं. त्या व्यक्तीनं त्या समोरच्या व्यक्तीला संपर्क केला आणि त्या समोरच्या व्यक्तीनं व्हॉट्सअपवर त्याला 4-5 तरुणींचे फोटो पाठवले आणि फोटो पाठवल्यानंतर या 5 तरुणांपैकी तुम्हाला कोणची तरुणी, कोणती महिला आवडते ते सांगा, मग पुढचा बंदोबस्त मी करतो असं त्या व्यक्तीनं सांगितलं.
ठरल्याप्रमाणे दोघांचा सौदा झाला. 3000 रुपयामध्ये सौदा ठरला आणि मग त्या व्यक्तीला घ्यायला तो समोरचा व्यक्ती आला आणि त्याला मोटरसायकलवर बसून त्याच्या फ्लॅटकडे घेऊन गेला. आता त्या फ्लॅटकडे घेऊन गेला, त्याला ती तरुणी दाखवली आणि त्या तरुणीला घेऊन तो बेडरूम मध्ये गेला आणि बेडरूम मध्ये गेल्यानंतर तो जो खबऱ्या होता त्यानं लगेचच पोलिसांना हाय मेसेज टाकला. आता पोलीस त्या ठिकाणी दबा धरून बसलेलेच होते आणि दबा धरून बसलेले असतानाच ते पोलीस थेट त्या फ्लॅटमध्ये गेले आणि फ्लॅटचं दार वाजवू लागले. आता फ्लॅटचं दार वाजवल्यानंतर दार उघडलं आणि आतमध्ये पाहिलं तर नवरा बायकोचं जोडपं होतं, एक व्यक्ती होता आणि तो बेडरूम मध्ये होता आणि एक त्या याच्यामध्ये बसलेला होता पुढच्या हॉलमध्ये. पोलिसांनी विचारपूस केली, हे कोण आहे ते कोण आहे, आम्हाला अशी माहिती पाहिजे. तर त्या फ्लॅटमध्ये जो हे सगळं प्रकरण धंदा चालवायचा तो व्यक्ती सांगतो की जो बेडरूम मध्ये आहे तो त्याचा मित्र आहे आणि त्याच्या सोबत जी आहे ती याची बायको आहे आणि ते दोघ जण गप्पा मारत आहेत आणि तो आतमध्ये असलेला व्यक्ती हा पोलिसांचाच खबऱ्या होता याची जाणीव सुद्धा त्याला नव्हती. पोलिसांनी जेव्हा त्या खबऱ्याला बेडरूम मध्ये बाहेर बोलवलं तेव्हा याच्या पायाखालची वाळू सरकली. पोलिसांनी त्या पुरुषाला आणि त्याच्या बायकोला या दोघा जणांना ताब्यात घेतलं आणि तिथं अन्य 4 तरुण्या सुद्धा होत्या, त्या दुसऱ्या बेडरूम मध्ये बसलेल्या होत्या, त्यांना सुद्धा ताब्यात घेतलं आणि खरं खरं काय हे सगळं सांगा म्हणले, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीनं विचारू, कारण की खबऱ्यानं सगळं काही गोष्ट डोळ्यानं पाहिली होती, रंगे हात त्यांना पकडलेलं होतं. जेव्हा त्याला विचारलं तेव्हा समजलं की तो आणि त्याची बायको हे दोघ जण मिळून हा सगळं प्रकरण, हा सगळा धंदा त्या फ्लॅटमध्ये चालवत आहेत. पण मात्र यांची जी मेन सूत्रधार आहे तो त्या पुरुषाची सासू आहे आणि त्याची जी बायको आहे तिची आई आहे आणि ती सुद्धा याच परिसरामध्ये एका दुसऱ्या ठिकाणी राहते आणि तिच्याकडे सुद्धा काही तरुण्या आहेत, ती सुद्धा काही महिला पुण्यावरून आणि नगरवरून बोलवते आणि अशाच प्रकारचं कृत्य तिच्या फ्लॅटवर करते अशी माहिती त्या व्यक्तीकडून यांना मिळाली. आणि पोलिसांना ती जी महिला आहे, विवाहित महिला, ती 21 वर्षीय आहे, तिला ताब्यात घेतलं. तिचा जो नवरा आहे 29 वर्षीय, त्याला सुद्धा ताब्यात घेतलं आणि त्या ज्या मुली होत्या, तरुण्या होत्या, यांची सुटका त्या ठिकाणाहून करण्यात आली. आणि जी जी सासू होती 46 वर्षीय, तिच्याकडे पोलिसांनी धाड मारली तेव्हा तिच्या घरी सुद्धा काही महिला आणि तरुणी पोलिसांना मिळाल्या. पोलिसांनी आता या तिघांना सुद्धा ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि त्यामध्ये जे सापडलेल्या तरुण्या होत्या त्यांची मात्र या प्रकरणातून सुटका करण्यात आली आहे, त्यांना सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलेलं आहे.
पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि उच्च भ्रू सोसायटीमध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत, कशा पद्धतीनं प्रकरणं घडत आहेत. कोणी जात असेल, येत असेल, कोणी संशय घेत नाही, पण मात्र एका चांगल्या सोसायटीमध्ये अशा प्रकारचा व्यवसाय सुरू होता याची जाणीव सुद्धा कोणाला नव्हती. याच्यामुळं संपूर्ण आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि शहरामध्ये अशा पद्धतीची ही सातवी कारवाई असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आता असे प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. सगळं काही ऑनलाईन झालंय, त्याच पद्धतीनं ऑनलाईन फोटो व्हिडिओ सुद्धा मिळत आहेत. काही जणांची त्यामध्ये फसवणूक सुद्धा होती. असे प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढलेत. पण मात्र हे प्रकरण जेव्हा पुणे, मुंबई, दिल्ली यासारख्या शहरांमध्ये घडायचं तेव्हा त्याचं काही नाही वाटायचं, पण आता आपल्या इकडच्या भागामध्ये, आपल्यासारख्या इथलच्या शहरामध्ये सुद्धा याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. म्हणून यामुळं सगळ्यांना एक मोठा धक्का सुद्धा बसत आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.